नमस्कार मंडळी, मी युवराज आणि आज आपण आलो आहेत एक आपले युवा उद्योजक, आमचे मित्र सुधीर टिळेकर यांच्या मृण्मयी गोट फार्म या ठिकाणी. त्यांची यशोगाथा ही आपण त्यांच्याच तोंडातून ऐकूया. तर त्यांना अशा प्रकारे हे मृण्मयी गोट फार्म अतिशय सुंदर असं उभं केलं आहे. चला तर मग मित्रांनो, हे आहेत आपले मित्र सुधीर टिळेकर, मृण्मयी गोट फार्मचे मालक. नमस्कार.
नमस्कार.
तर जरा प्रेक्षकांना मार्गदर्शन करावं असं मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, मृण्मयी गोट फार्म साखरवाडी, त्याच्यामध्ये आपण पंजाब बिटल ह्या ब्रीडवरती काम करतो आणि आपण गेले 4 वर्षापासून ह्या ब्रीडवरती काम करतोय. आपल्याकडे फक्त बिटल हीच शेळी आपल्याकडे आपल्या फार्मवरती अवेलेबल मिळणार आणि आपण ह्या मोठ्या शेळ्या विकत नाही, तर आपण त्यांची पिल्लं विकतो. आता आपण ज्या हातात धरलेली शेळी बघता, हिचं नाव टिक्की आहे आणि हिचं वय मित्रांनो बघता तर ही 1.5 वर्षाची आहे आणि ती आता 4 दातावाली, म्हणजे 1.5 ते 2 वर्षाची, 2.5 वर्षाची झाली. आता सध्याला ही फर्स्ट टायमर लोडेड आहे, क्रॉस केली, 1 महिना झाला फक्त. आणि ज्यावेळेस ही जी हाईट, उंची किंवा हे हेडमार्क स्ट्रक्चर, कानाची बघा खुला पत्ता, म्हणजे हे बिटलचे जे गुणधर्म असतात, रोमन नोज आहे, तर सगळ्या गोष्टीमध्ये परिपूर्ण वाढ झालेली अशी फिमेल आहे. आणि फर्स्ट टाइमर ज्यावेळेस पिल्लं देईल त्यावेळेस पिल्लांची पण वाढ आणि दूध देण्याची क्षमता ही चांगलीच असणार आहे. म्हणजे
आणि मला मी काय म्हणतो तुम्हाला, जी तुम्ही सुरुवात केली ती सुरुवात करताना तुम्हाला काय अडचणी आल्या का?
ओके, सुरुवात केली मी पंजाबमधून 3 शेळ्या घेतल्या. त्यावेळेस त्यातली एक शेळी माझी एक्सपायर झाली. का एक्सपायर झाली आणि बरेच पिल्लांची पण मरतूक म्हणजे मॉर्टॅलिटी झाली. त्यामध्ये मला 1-1.5 वर्षानंतर समजण्यात आलं की आपण लसीकरण हे वेळेवर करत नाहीये आणि राहिला विषय की चारा ह्या गोष्टी आपल्याकडून थोडा चुकतायत. तर जसं आपण ह्याच्यातून अनुभव घेत गेलो त्यानुसार आपल्याला लसीकरण, चारा व्यवस्थापन आणि त्या ह्यांची आवड निवड ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला समजत गेल्या.
आता <clears throat> तुम्ही काय म्हणताय, तुम्ही पंजाबवरून पहिली शेळी तुम्ही आणली, मग आपण ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या शेळींचं म्हणजे व्यवस्थित म्हणजे त्यांना हेतलं वातावरण सूट होतं का?
जसं
जे आता नवीन जे ह्या ठिकाणी या गोट फार्ममध्ये उतरतायत त्यांना म्हणजे?
होतं त्यांना पंजाबमधील जरी आणल्या तरी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार थोडे दिवस त्यांचा कन्सल्टेशन घ्यावं. पण मी म्हणतो शक्यतो निवड ही महाराष्ट्रातल्या चांगल्या फार्मवरती जाऊन चांगल्या जर शेळ्यांची पिल्लं घेतली त्यांना तर आपल्या वातावरणात जन्मलेली पिल्लं ही आजाराला कमी आणि कुठल्याही ह्याला आजाराच्या विषयी बळी पडत नाहीत, म्हणजे मॉर्टॅलिटी कमी येते आणि वाढ ही आपल्या वातावरणातली पाणी, हवा ही त्यांना सूट झालेली असते लहानपणापासून.
बरोबर आहे.
त्यामुळं
म्हणजे साधारणतः महाराष्ट्रामध्ये ह्या शेळ्यांना पण वातावरण सूट होते आता.
लोकल ब्रीडला हो होते, सूट होते एकदम. आणि होण्यासाठी वातावरण सूट होण्यासाठी आपल्या येथील चांगल्या फार्मरकडून आणि चांगल्या ब्लड लाईनच्या वंशावळीतल्या जर लहान पिल्लं घेतली 3-4 महिन्याची तरी ती डेव्हलप व्हायला काय त्रास नाही.
मग आता तुम्ही लसीकरणाचं बोलला, लसीकरणाचं कसं असतं, म्हणजे महिन्यातून कसं करायचं लसीकरण?
नाही, लसीकरण हे ET plus TT प्रामुख्याने एक 3 ते 4 लसी फक्त आहेत आपल्या.
हां, मग ते करावंच लागतं तुम्हाला?
करावं लागतं, कारण आपलं ही जी शेळ्यांच्या किमती आहेत ह्या किमती जसं म्हणजे 20,000 पासून शेळी आहे ती 2 लाखापर्यंत 3 लाखापर्यंत पण शेळ्या आहेत किंवा
हां, हो, आता आपण व्हिडिओ बघतोय तुमचीच शेळी साधारणतः एक लाख रुपयाला तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही स्वतः सेल केली आणि आता पण तुमचं आता हे बघतोय आपण अतिशय सुंदर त्यांचं.
ओके.
आता हे किती महिन्याची पिल्लं आहे ती सगळी?
हे आपले सर्व पिल्ल, हे पिल्ल आहेत आता 3 महिने पूर्ण झालेली. ह्यांना आपण एक लसीकरण केलेलं आहे डिवॉर्मिंग करून, म्हणजे जंतनाशक करायचं आणि लसीकरण द्यायचं.
हां,
तर हे 3 महिन्याची पिल्ल आहेत बघा.
बरोबर. मग तुम्ही आता ही ब्रीडसाठी मग तुमचा स्वतःचा ब्रीडर आहे का तुम्ही?
हो, आपल्याकडं पंजाबमधून आपण एक मेल घेतलेला आहे, तो कोबरा नावाचा ब्लड लाईनचा मेल आहे.
ओके.
मेल आपला 6 दातावरती आहे, म्हणजे एक 2.5-3 वर्षाचा.
साधारणतः एका वर्षामध्ये किती?
नाही, एका वर्षा नाही, 1.5 वर्षामध्ये आपल्याला 2 वेत गावतात शेळीची.
दोन येतं म्हणजे मॅक्झिमम ह्या शेळीच्या जातीला, म्हणजे आता इथं आपण बघतोय पिल्ल किती, 4 ते 5, 5,
आणि सर्रास ह्या शेळ्यांना आपल्या आपल्या बिटल पंजाबची आपल्याकडं कस्तुरी नावाची एक शेळी मोठी, तिला 4 पिल्लं होतात.
हां, 4 पिल्ल.
आणि एक राणी आहे ती, तिला 3 होतात.
मग ही
आणि ही जी लुसी नावाची, तिला 2 पिल्लं झाली ती फर्स्ट टाइमवर, आता सेकंड टायमिंगला लोड आहे. आणि ही जी हातातली आहे ती आता फर्स्ट टायमिंगला लोड आहे. आता ती बघा 4-4.5 महिन्याची फिमेल आहे ती, हा गळ्यात पट्टा असणारी ती बघा.
ही का? ओके. नाही, अतिशय तुमचं
स्ट्रक्चरल काय दाखवतात, ब्लड लाईनचा विषय असा आहे की ते वजन वाढ, उंची ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दिसतात प्राण्यांच्या, म्हणजे दिसण्यावर किंवा स्ट्रक्चरल मध्ये दिसून येत आपल्याला सगळं.
बरं बरं. मग आता हे तुमचं रोजचं त्यांचं जे खाद्य आहे ते साधारणतः त्यांना म्हणजे
आता आपल्याकडे सध्या वाळका चारा असतो सकाळचा, आणि झाडलोट झाल्यानंतर आपण खुराक देतो. वाळक्या चाऱ्यामध्ये तुरबुसकट असतं मेनली, आणि एक टाइम, आणि दुपारची 10-10:30च्या दरम्यान आपण कुटी देत असतो मकाचे ओल्या चाऱ्याचे.
म्हणजे त्यांचं शेड्यूल दिवसातून 2 ते 3-3 वेळा तुम्हाला त्याच्याकडं चारा पाणी तुम्हाला करावं लागतंय.
नाही, दिवसातून आपल्याला ते त्यांना आपण दोनदा चारा टाकतो. मोठमोठे टप असतात चाऱ्याचे, आणि ह्या अशा गावानीमध्ये टाकतो, त्यामुळे काही वेस्टेज जात नाही. आणि 2 टाइम खुराक असतो.
महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, तुम्ही तुमचा व्यवसाय, तुमची नोकरी बघत हा तुम्ही व्यवसाय करताय. अतिशय सुंदर असं तुम्ही या ठिकाणी शेळीपालन उभं केलं आहे. तुम्ही एक साईड बिझनेस हा उभा केला आहे, अतिशय सुंदर, तुम्हाला त्यात यश पण मिळालं आहे.
आपल्या कसं आपण ह्या व्यवसायाला 3-4 वर्ष दिलेले आहेत, आणि आपण लहानापासून सुरुवात केली. जसं की ही पिल्लं इथं आता 3 महिन्याची, तशी ही पिल्लं आणलेली आपण बाहेरून 3-3 महिन्याची, आणि मग आपण तयार केल्या.
3-3 म्हणजे
तर 1.5-1.5, 2-2 वर्ष आपण लागवड करत नाही फर्स्ट टाइम.
नाही, आता आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे ह्या क्षेत्रात असे बरेच उद्योजक आहेत, म्हणजे युवा पिढी या बिटल उद्योगात उतरलेली, त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी दिली.
त्याबद्दल तुम्ही तुमचा नंबर शेअर करा, जर कुणाला काय अडचण आली तर.
नमस्कार, माझं नाव सुधीर टिळेकर आहे आणि माझा नंबर व्हॉट्सअपचा आणि कॉन्टॅक्टचा 8888846083. तसं आपण मेन्शन करणार आहे व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे संपर्क करू शकता. पिल्लं आपली आत्ताच्या बॅचची सर्व पिल्लं बुकिंग येतं 71,000 रुपयाच्या नगानुसार. आणि आपल्याला एक पुढच्या महिन्यात ते त्यांना द्यायचे कस्टमरला त्या.
जर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करत असेल तर ते तुमच्या कॉन्टॅक्टशी नंबर तुमचा त्या स्क्रीनवरती येईल, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अतिशय सुंदर तुमचा हा व्यवसाय असाच पुढं वाढत जावो, तुम्हाला यश मिळो हीच प्रार्थना करतो.
धन्यवाद.